नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे, मस्त वातावरण थंड झालेलं आहे आणि आता असं वाटतं की काहीतरी गरम गरम खावं. तर त्याच्यामुळेच आजची रेसिपी जी आहे ती अशीच आहे आणि ती आहे गरमागरम असं अळूचं फदफदं. तर त्याच्यासाठी मी अळू काढून घेते. बघा, काळ्या देठाचं अळू मी सुरुवातीला काढलं. हे जे अळू दिसतंय हे पांढऱ्या देठाचं आणि गोल पानाचं हे हिरवं, म्हणजेच याला पांढरं अळूसुद्धा म्हणतात. तर मला पहिल्यांदा वाटलेलं की पांढरं अळू म्हणजे ज्याला आम्ही मालवणीमध्ये तेरा असा म्हणतो, म्हणजे जंगलीचे अळू असतं ना, तर त्याला तेरा म्हणतात कोकणामध्ये, तर ते आहे की काय. तर सासरे जे आहेत त्यांनी मला सांगितलं की नाही, हे पांढरं अळू आहे आणि ते वेगळं आहे, तेरा आणि पांढरं अळू यामध्ये फरक आहे. तर मी थोडासा फरक नोटीस करण्यासाठी हे बघा, हे जे आहे ना, हे तेरा जे म्हणतो आम्ही मालवणीमध्ये ते दाखवते तुम्हाला. त्याची पानं जी असतात ती टोकदार असतात. तर ते दोन्ही प्रकारचं अळू मी काढून घेतलं आहे. पाऊस छान पडतो आहे आणि आता मी हे पहिल्यांदा अळू जे आहे ते स्वच्छ धुवून घेणार आहे आणि धुवून झाल्यानंतर थोडा वेळ मी हे पाणी निथळून जायला ठेवेन आणि मग आपण ते साफ करायचं आहे. म्हणजे काय करायचं, त्याचे देठ वगैरे आहेत ना ते स्वच्छ करून घ्यायचे, त्याची सालं जी देठांची ती काढावी लागतात. अळू जे आहे ते पानं जी आहेत ते सुद्धा साफ करून घ्यावे लागतात. तर ते सुरुवातीला मी करणार आणि मग ते चिरणार आहे. मंडळी, अळू जे आहे ना त्याला खाज असते, तुम्हाला माहीतच असेल, अळूला खाज येते. तर त्याच्यामुळे साफ करताना किंवा चिरतानासुद्धा सुरुवातीला मी हातांना लावणार आहे हा आगळ, जो कोकमचा आगळ जो आहे तो आम्ही बनवतो, तो मी इथे लावते. कोकम नुसतंसुद्धा हाताला लावून चालतं. तर त्याच्यामुळे काय होतं, खाज जी आहे ती हातांना खाज येत नाही आणि अळूसुद्धा जे आहे त्याचीसुद्धा खाज कमी होते. तर त्याच्यामुळे आपल्याला हे शिजवतानासुद्धा याच्यामध्ये कोकम घालावं लागणार आहे. आता हे मी साफ करून घेते. बघा, पानं जी आहे ते वेगळी करते, त्याच्या सेंटरचा जो देठ आहे तो काढून टाकणार आहे हा, आणि हा देठ जो आहे त्याची सालं जी आहेत ती बाजूची या पद्धतीने अशी काढून घेणार आहे. देठ घातल्यामुळे थोडीशी चव अजून वाढते, त्याच्यामुळे देठसुद्धा इथे आपण घालतोय. फक्त पानं नाही काढले, देठसुद्धा काही काढून घेतलेत. तर अशा प्रकारे हे मी सगळं अळू जे आहे ते साफ करून घेणार आणि त्यानंतर विळीवर बारीक असं चिरून घेणार आहे. तर मंडळी, पूर्णब्रह्माचे व्हिडिओज जर तुम्ही पाहत असाल, तुम्हाला व्हिडिओज जर आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूर्णब्रह्मला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही छान पाऊस लागत होता, तर मी बाहेरच बसलेले हे साफ करायला आणि चिरायला. तर त्यानंतर बघा, हे जे आहेत ह्या ज्या दिसत आहेत ते आठळे आहेत, मालवणीमध्ये जे का आम्ही घोटिये म्हणतो, तर ते सुकवून ठेवलेले होते, ते मी सोलून घेतलेत आणि पाण्यामध्ये भिजत टाकलेत. आपल्याला अळूमध्ये ते घालायचे आहेत.
तर या पद्धतीने बघा, हे मी पुन्हा एकदा आगळ लावलं हाताला आणि हे आता अळू जे आहे ते चिरून घेते आहे. हे पहा, इथे अळू माझं चिरून झालेलं आहे. आता मगाशी ज्या मी आठळ्या भिजत घातलेल्या होत्या त्या ह्या बघा. त्याच्याबरोबरच मी चणे घातलेत भिजत, शेंगदाणे घातलेत आणि काळे वाटाणे घातलेत. हे सगळं घातलं की अळूची चव एकदम मस्त होते. तर त्याच्यामुळे हे आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत या चारही गोष्टी. तुम्हाला जे कडधान्य आवडतं ते तुम्ही घालू शकता, फक्त मऊ घालायचं नाही, चवळीसारखं ते विरघळून जातं. त्याच्यामुळे चणे शक्यतो आणि काळे वाटाणे घातले जातात. आठळ्या नसतील तरी चालेल. तर या पद्धतीने हे मी आता पहिल्यांदा सगळं जे आहे ते कुकरला लावून घेणार आहे. त्याच्यासाठी अळू पहिल्यांदा घातलं आहे, त्यानंतर शेंगदाणे, चणे, वाटाणे आणि ज्या आठळ्या आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये मी घालणार, मीठ घालणार आणि थोडंसं पाणी घालून 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तर या पद्धतीने हे मी उकडून घेते. तर मंडळी, काही जण जे आहेत ना ते अळू बनवत असताना काय करतात, पालक जसं आपण उकडून घेऊन मिक्सरला लावतो की नाही, त्या पद्धतीने अळू वेगळं उकडून घेतात, ते मिक्सरला लावतात आणि त्याच्यानंतर हे कडधान्य जे आहे ते उकडून त्याच्यामध्ये घातलं जातं. तर कोकणामध्ये आमची अशी पद्धत आहे की आम्ही ते फक्त चिरूनच शिजवतो. तर त्यामुळे मी सुद्धा तसंच हे उकडायला ठेवते. तर त्याच्यामध्ये बघा मी 2 चमचे आगळ घातलेलं आहे. हे कुकरला लावत असताना कोकम घालू शकतो, पण कोकम विरघळून जातं कुकरला लावल्यानंतर, त्याच्यामुळे मी आगळ घालते आहे. कोकमसुद्धा मी घालणार आहे, पण नंतर फोडणीला घातल्यानंतर. तर कुकर आपला इथे झालेला आहे. आता मी फोडणीची तयारी करते. त्याच्यासाठी मी तेल घेतले पहिल्यांदा आणि तेलामध्ये फोडणीला घालणार आहे मी लसूण. लसूण जी आहे ती थोडीशी ठेचून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो तेलामध्ये. आणि त्यानंतर घातला आहे मी बारीक चिरलेला कांदा. कांदा आणि लसूण छान परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे आमचा मालवणी भाजका मसाला. बाकी कोणत्याही प्रकारचा मसाला वगैरे काहीही मी घालणार नाही आहे, फक्त घरी बनवलेला मसाला मी घालते आहे. मालवणी भाजका मसाल्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड मी केलेला आहे, कसा बनवला आहे तो सुद्धा नक्की पहा पाहिला नसल्यास. आणि याच्यानंतर मी घातलं हे जे आपण अळू उकडून घेतलेलं होतं ते सगळं यामध्ये घालून घेतले. पाणी जे आहे ते पण अंदाजाने घालत जायचं आहे. अळूचं भांडं जे होतं ते सुद्धा धुवून मी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घातले आपण जे नेहमी बनवतो ते कांद्या खोबऱ्याचं भाजून केलेलं वाटण आणि भांडं धुवून मी पाण्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि आता ह्या एका ठराविक डेन्सिटीपर्यंत ते पातळ करायचं आहे, एकदम पातळ नाही करायचं आहे, थोडंसं ज्याला आपण फदफद हे जे विशेषण म्हणतो, म्हणूनच ह्याला फदफद असं म्हटलं जातं ह्या टेक्स्चरमुळे. तर हे अळूचं फदफदं इथे मी मीठ घालून रेडी केलेलं आहे. ऑलमोस्ट अळूचं फदफद आपलं तयार झालेलं आहे. फक्त आता थोडा वेळ वाफेवर परत मी शिजवणार, छान उकळी काढणार याला. आणि मग तुम्हाला वाटत असेल की याला कलर तेवढा ग्रीन दिसत नाही आहे, तर थोड्या वेळानंतर ते मुरल्यानंतर त्याचा कलर जो आहे तो दिसायला लागेल. त्याच्यामध्ये मी घातलेत कोकम थोडेसे.
कोकम आणि आगळ हा फार महत्त्वाचा आहे अळूमध्ये, नाहीतर खाज येते, घशालासुद्धा खाज येऊ शकते. तर या पद्धतीने आपलं इथे अळू मस्तपैकी तयार झालं आहे आणि हे अळू जे आहे ते मी खाणार आहे या भातावर घालून, कारण गरम गरम भात आणि त्याच्यावर घातलेलं हे गरम गरम अळू, आहा. तर आजचा हा व्हिडिओ अळूचं फदफदं तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच छान छान व्हिडिओसाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. भेटूया अशाच एका मस्त नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि पावसामध्ये अशा छान छान रेसिपी बनवत राहा.